सांगलीतील मारुती रोड येथील ओम बेल्ट्स अँड नॉवेल्टी नावाचे दुकानात छापा मारून ई सिगरेट जप्त करण्यात आले. लखन चंद्रकांत मंगलानी, वय 35 वर्ष, राहणार लोंढे कॉलनी, मिरज यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे एक पथक 12 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:45 वाजता सांगली विभागात संशयित असलेल्या ठिकाणी पानटपऱ्या चेक करत असताना पथकामधील पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सांगली मारुती रोड येथील ओम बेल्ट्स अँड नॉवेल्टी नावाचे दुकानातील मालक लखन मंगलानी हा बेकायदेशीररित्या ई सिगरेटची विक्री करीत आहे. माहिती मिळताच पथकाने दुकानावर छापा मारला आणि पंचासमक्ष त्याच्या दुकानाची झडती घेतली असता दुकानात एकूण 8 ई सिगारेट मिळून आले. त्याच्याकडे सिगारेटबाबत चौकशी केली असता त्याने सदरचा माल युटो एक्सप्लोरर कंपनीच्या वेबसाईटवरून कॅश ऑन डिलिव्हरी पद्धतीने मागवले असल्याचे सांगितले. लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनामा करून जप्त केला आणि लखन मंगलानी यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे. तसेच विशेष पथकाकडून सांगली आणि मिरज शहरातील संशयित पानटपऱ्यांची तपासणी करण्यात आली आहे. तरी यापुढे देखील विशेष पथकामार्फत सांगली जिल्ह्यात संशयित पानटपऱ्या चेक करून संशयित मुद्देमाल मिळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करीत आहोत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता पत्रकारांना दिली आहे.